माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी जपते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन तुळशी हार तुला दिसतो छान. पंढरपुरात वृंदावन तुळशी हार दिसतो छान. या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल तू मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विटेवर उभा दिसतो कसा, विठ्ठल विटेवर उभा दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र मी म्हणते माझ्या मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र म्हणते मी माझ्या मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र म्हणते मी माझ्या मनात. पंढरपुरात चंद्रभागा मला बसायला नाही रे जागा. पंढरपुरात चंद्रभागा मला बसायला नाही रे जागा. तुझ्या मंदिरात, तुझ्या मंदिरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र जपते म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विटेवरी उभा दिसतो कसा, विटेवरी उभा दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र जपत म्हणते मी मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चौफेर नवरा नजरा, पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या वेणीत गजरा, रुक्मिणीच्या वेणीत गजरा. क्षणाक्षणात, क्षणाक्षणात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र म्हणते मी तुझा मनात. विटेवरी उभा दिसतो कसा, विटेवरी उभा दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.
विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल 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 विठ्ठल.